मंडळी, शनिपीडा, शनी साडेसाती, शनीची वक्री चाल असे विषय ऐकले तरी आपल्याला भविष्यात होणाऱ्या परीक्षेची भीती वाटू लागते. शनिपीडेनं मोठी माणसं ज्याप्रमाणे त्रस्त होतात ती तान्ह्या बाळाच्या वाटेला सुद्धा येऊ शकतात का? बाळाच्या कुंडलीत शनीची महादशा येऊ शकते का? असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर या प्रश्नाचंच उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. बाळाच्या कुंडलीत शनीची महादशा येऊ नये म्हणून छोट्या मुलाने प्रार्थना केली होती असा पुराणात उल्लेख सापडतो. त्याची पौराणिक कथा जाणून घेऊया. स्मशानात चितेवर महर्षी दधीचींच्या अस्थिविहीन कलेवरावर दाह संस्कार होत होता आणि तिकडे त्याच्या आश्रमात त्यांची भार्या पतिवियोगानं वेडीपिशी झाली होती. दुःखावेग सहन न झाल्यानं शेवटी तिनं आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडातील ढोलीत आपल्या तीन वर्षाच्या चिमुरड्याला ठेवून दिलं आणि ती पतीच्या चितेवर बसून सती गेली. अशा प्रकारे महर्षी दधीची त्यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीनेही देवाच्या लढाईत आपलं बलिदान दिलं. इकडे पिंपळाच्या झाडाच्या ढोलीत ठेवलेल्या त्या बाळानं तहान भुकेसाठी आकांत मांडला. खायला काहीच न दिल्यानं त्यानं ढोलीत पडलेल्या पिंपळाची फळं खाल्ली. त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळं आणि पानं हाच त्याचा आहार झाला. झाडाची ढोली हेच त्याचं घर झालं. हळूहळू ते बाळ मोठं होऊ लागलं. झाडाच्या ढोलीत त्याला सुरक्षित वाटू लागलं. एके दिवशी देवर्षी नारद तिथून जात असता त्यांना पिंपळ वृक्षाच्या ढोलीमध्ये एक लहान मुलगा दिसून आला. नारदाला आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्यांच्याकडून त्याच्याबद्दलची माहिती काढून घेतली. नारद बोलले, हे बालका, तू कोण आहेस? बालक म्हणाला, मलाही ते माहीत नाही, मला तेच जाणून घ्यायचं आहे. नारद म्हणाले, तुझे आई वडील कोण आहेत? बालक म्हणाला, मला तेही माहीत नाही, मलाही तेच जाणून घ्यायचं आहे. तेव्हा नारदानं ध्यान लावलं आणि नारदाला जे कळालं त्यामुळे नारदांना मदाश्चर्य झालं. ते म्हणाले, हे बालका, तू महादानी अशा महर्षी दधीचीचा पुत्र आहेस. तुझ्या पित्याच्या अस्थिच्या सहाय्यानंच देवांनी वज्र नामक अस्त्र तयार केलं आणि त्या अस्त्राच्या सहाय्यानेच देवांना असुरांवर विजय मिळवणं शक्य झालं. तुझ्या पित्याचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचं वय अवघं एकतीस वर्षाचं होतं. बालक म्हणाला, माझ्या पित्याच्या अकाल मृत्यूचं कारण काय होतं? तर नारद म्हणाले, तुझ्या पित्याची शनीची महादशा सुरू होती. बालक म्हणाले, माझ्यावर हे असं भयानक संकट यायचं कारण काय असावं? नारद म्हणाले, शनिदेवाची महादशा. एवढंच सांगून नारदानं पिंपळ वृक्षाची पानं आणि फळं खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचं पिप्पलाद असं नामकरण केलं आणि त्याला ज्ञानाची दीक्षा दिली. नारद निघून गेल्यानंतर बालक पिप्पलादनं नारदानं सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवाने पिप्पलादाला वर मागायला सांगितलं. तेव्हा पिप्पलादानं मी ज्यांच्याकडे पाहीन ते त्या क्षणी भस्म होऊन जावं असा वर मागितला.
ब्रह्मदेवानी तथास्तु म्हणून पिप्पलादाला तसा वर दिला. हा वर मिळाल्याबरोबरच पिप्पलादानं सर्वप्रथम शनिदेवांना आव्हान केलं. त्याबरोबर शनिदेव प्रकट झाले. शनिदेव समोर येताच पिप्पलादनं आपली नजर त्यांच्यावर रोखली. त्याबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दाह होऊन त्यांचं शरीर जळू लागलं. हे पाहून समस्त ब्रह्मांड हादरलं. सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवांनी पिप्पलादाला दिलेल्या वरामुळे देवांना अशक्य झालं. प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलाचं शरीर आपल्या नजरेसमोर जळताना पाहून ब्रह्मदेवाला त्याच्या प्राणांची भीक मागू लागले. शेवटी स्वयं ब्रह्मांनी पिप्पलादला त्यानं शनिदेवांना सोडून द्यावं अशी विनंती केली, पण पिप्पलादनं ती विनंती धुडकावून लावली. शेवटी ब्रह्मदेवानं पिप्पलादला एकाऐवजी दोन वरदान देण्याचं कबूल केलं. मग मात्र पिप्पलादला आनंद झाला आणि त्यानं ब्रह्मदेवाची विनंती मान्य केली. पिप्पलादानं ब्रह्मदेवाला दोन वर मागितले. जन्मानंतर पहिली पाच वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही, ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. माझ्यासारख्या अनाथाला पिंपळ वृक्षानं आश्रय दिलाय म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जलार्पण करेल त्या व्यक्तीवर शनीच्या महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. तथास्तु म्हणत ब्रह्मदेव तिथून गुप्त झाले. आगीमध्ये अंग भाजल्यानं शनीची काया काळी टिक्कर पडली. तेव्हा पिप्पलादनं आगीत जाणाऱ्या शनिदेवाच्या पायावर आपल्या ब्रह्मदंडानं आघात करून त्यांना शापमुक्त केलं. ब्रह्मदंडाच्या आघातानं शनीचे पाय अधू झाले आणि त्यामुळे त्यांना पहिल्यासारखं चालता येईना. शनिश्चरती यह शनिश्चर, अर्थात जो हळूहळू चालतो त्याला शनीश्वर म्हटलं जातं. शनीची मूर्ती काळी का आहे आणि पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते याचं रहस्यही याच कथेमध्ये दडलंय. पुढे पिप्पलादनं प्रश्नोपनिषदाची रचना केली. आजही हे उपनिषद ज्ञानाचं कधीही न संपणारं भांडार म्हणवलं जातं. तर या कथेवरून आपल्याला समजतं की लहान मुलावर साडेसातीचा प्रभाव पाच वर्षापर्यंत होत नाही. शिवाय वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनीला कर्मदाता म्हणतात. त्याचबरोबर शनीच्या साडेसातीचा प्रभाव हा दीर्घकाळ टिकणारा असतो. पण लहान मुलांवर शनीच्या साडेसातीचा परिणाम होतो का? तर लहान मुलांवर शनीच्या वक्री किंवा साडेसातीचा काहीच परिणाम होत नाही. चौदा वर्षानंतर मात्र शनीच्या दृष्टीचा प्रभाव मुलांवर बघायला मिळू शकतो असं वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं. तर मंडळी, लहान मुलावर साडेसातीचा प्रभाव होतो का याबद्दल तुम्हाला हे माहिती होतं का? तुम्हाला ही माहिती कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.